नको येऊ म्हणा, नको येऊ म्हणा.
ए बाबू नको येऊ, बाबू येऊ नको, सावकाश हा सिद्धू.
हा पेरायचं आहे. भाजळ होती टाकलेली, भाजळचं रात पाडो म्हणतो, वाहत गेलो म्हणतो, खाली आलो.
हा
काय एवढं पाणी येतं कधी?
यंदा पहिलोच ना बंडू का तुमच्या आठवणीत. जय शिवराय मित्र, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. कालपासून मित्र एवढं पाऊस लागताय ना, काय सांगू, धुमाकूळ घातला ना अक्षरशः पावसान. सर्व पर्यंका वगैरे आहेत ना, हौर आलेलो आहे. हौर म्हणजे पूर आलेलो आहे आणि पूर तर सोडाच. हा बघा आमच्या खळात पाणी आलेलं आहे. हा बघा बघू शकता, हो बघा खालच्या साईडने आहेत ना पर्यो आहे, तो पर्य पूर्ण भरून म्हणजे पर्यात पूर आलो. त्याच्यानंतर ही आपली सर्व जागा आहेत ना इकडे, ही पण भरली पाण्यानं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या सर्व तिकडचं पाणी, वरना येणारा पाणी सर्व तिकडे एकत्र मिळाला ह्या बघा. आणि ह्या आता थोड्या वेळात असंच जर पाऊस लागत राहिलो तर आमचा खळ पण पूर्ण पाण्याने भरून जाईल. तर मित्रो आता आहेत ना मी जाते बाहेर आणि तुमका दाखवतोय की नेमकी आपल्या वाडीत परिस्थिती काय आहे, पावसामुळे परिस्थिती काय झालेली आहे ती. हय मासे येऊक पाहिजे असते, मग मासे असते तर मी खळातल्या खळातच मासे पकडलो असते, टेन्शन नव्हतं काय. ह्या बघा इकडे झाड पण पडलेलं आहे, कसा काय राहिलाय अडकलाय काय कळत नाही, तारीवरच आहे काय कळत नाही आहे पूर्ण. आता ह्या सर्व काम आता पाऊस जाय तेव्हाच काम होणार आहे. आई पण आता खरं झालंस तू.
मी बागेत जात आहे, भाऊर पण बघून जात आहे आणि पंपात पाणी भरलंय काय बघते मी.
चला तर मित्र आपण पण जाऊया, चला चला चला.
हे दोघं.
इकडे जाऊक पण भीती वाटत आहे. ही विहीर आहे इकडे, तर विहीर पण पूर्ण भरलेली आहे पाण्यान. कठाडो आहे तो, कठाड्याच्या वरच्या साईडला आता पाणी चढलेलं आहे. 10 मिनिटात जरी पाऊस कमी झालो ना तर ह्या पाणी कमी होत, कारण आहेत ना आपल्या इकडे समुद्र आहे आणि या समुद्रात सर्व पाणी निघून जातं. ही आहे आमची विहीर, ही बघा ही आहे आमची विहीर. तर आमच्या विहिरीत तरी अजून काय पाणी चढलेलं नाही आहे. ह्या बागेत पण विहीर आहे, ओके. तर तिकडे पण ती विहीर तर पूर्ण दिसणारच नाही तुमका दाखवून पण, तो बघा. आणि तुमका पर्यो आहे सांगितले ना मगाशी, तो बघा या बागेच्या खालच्या साईडला पर्यो आहे, पूर्ण असं वाहत चाललोय तो. खाली जाण्यात काही अर्थ नाही, रिस्की आहे खूप आता. आणि तुम्ही आता इकडे बघू शकता ह्या सर्व पाणी आहेत ना, सड्यावरचं सगळं पाणी आमच्या बागेत नाही येतं इकडनं. ह्या बघा, हा बघा, आणि स्पीड आहे या पाण्यात मित्र हो, बेकार स्पीड आहे. आई मी येतोय पुन्हा, तू जा घराशी जा.
ही आहे आपली पावसातली तोडणकरवाडी, gavkhadi गाव. हा बघा काय का सर्व आता ह्यो पाला पाचोळा पण बाहेर आलेलो आहे रस्त्यावरती.
gavkhadi जवळ ना, gavkhadi जवळ आलो. तो आता बाकीचे गोरवा घेऊन आलो, ह्या करत होतो ना, पाणी हे करत होतो बाजू. तो सांगता की पाडो म्हणतो वाहवत गेलो, म्हणतो खाली आलो.
खरोखर वावलो
होय, मग बरोबर आलो. तू आता.
आमच्या देऊ माहिती आहे गाडी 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 खाली फॅनाचं वाहवलं असं वाटतं.
आमचे सुहास काका आहेत, तर त्यांचो पाडो वावलो वर सड्यावर. तर आता अशी घटना आता आता आवाज बघ कसला लखलखताय, भीती वाटते की वीज काहीतरी पडायची बिडायची, बाकी काही नाही. हे चाललं काय संदेश मुंबईत? कोण यो भाचो आहे जरा एवढ्या पावसात ना मुंबईत. आता आहेत ना आपण जाऊया मळ्यात. मळ्यातली परिस्थिती दाखवतोय तुमका काय झाली ती. बाबू तुमच्या काय दळे आहेत?
आमच्या इकडे
हयच आहेत ना, आणि लिखित नाही आहेत.
लिखित पण आहे, लिखित पाणी आहे मरणाचा.
जिकडे जास्त पाणी आहे ना तिकडे बाबूंचे दळे आहेत.
पेरलेला नाही भाईचा
त्या तुमचा आहे मित्र. ह्या बघा इकडे पेरणी केलेली होती.
रवती पेरतो
पाणी बघू शकता तुम्ही किती आहेत आता. त्या दळ्यातनं पेरलेला आहे, पुढच्या इकडे भरपूरशा दळ्यातनं पेरलेला आहे, पेरणी केलेली आहे. आणि तिकडे आता पाणी भरपूर आहे. आता कसा काय होणार आहे देवाकच माहिती. तुमची पेरणी झाली सगळी बाबू?
नाही पेरायचा आहे. भाजावळ होती टाकलेली, भाजावळीचं राप तर सगळं काल उपसलंय.
हा
जवळजवळ 8 डाळ्यांचं राप होतो भाजावळीचो, सगळं उपसलेलो.
काय बोलतो
असं वाटतं गणपतीला आम्ही लावत असू असं वाटतंय आम्हाला.
<laughs> आहे शपथ, सगळा गणितच बिघडलेला आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता मित्र, ह्या बघा ह्या दळ्यात पण पेरलेला आहे, पण पाणी बघा किती आहे त्या. आणि हे बघा हे अशा प्रकारे आहेत ना, हे निगडीचे फांद्या वगैरे लावून ठेवतात, मग कळता की बाबा इकडे पेरलेला आहे. पण रीत पाणी मरणाचं आहे. लिखित तर बेकार पाणी आहे.
पंकजने पण कामावर रजा घेतल्यान.
होय.
रस्त्यात आहेत ना एका ठिकाणी पुलावर पाणी भरला, त्याच्यामुळे त्या वाटताय भारी बघू, पण त्या रिस्की आहे सर्व दृष्टीने.
दात पडतील हा.
हे बघा आपण आता आलो पर्यावर. हे बघा तुडुंब भरलेलो आहे पर्यो. हे बघा इकडे आहेत ना, आता पुढे जाणं पण रिस्की आहे, कारण आपल्या काहीच दिसत नाही आहे पुढच्या साईडला. तर त्यामुळे आहेत ना आपण असं जवळजवळ पण जायचं नाही, जेणेकरून पुढे खड्डो बिड्डो असतात किंवा पाणी किती उंच असतात आपण तसं सांगू शकत नाही. नेमकी वाहणी खैसर असतात काय सांगू शकत नाही. तो बघा इकडे पुढे ब्रिज आहे, पण त्या ब्रिजवरती पुलावरती जाऊ काय ना वाट पूर्ण ही आता पाणी आहे वाटेत सर्व, त्यामुळे ह्या साईडने आपण जाऊ नाही शकत. आणि हो असो पर्यो आहे पुन्हा, तो दिसतोय ना तुमका तो, आणि त्या एका पाण्यात स्पीड पण भरपूर आहे.
माडात पाणी आहे काय?
आमच्या नाही वर वागत नाही काय.
हो.
अरे आमच्या विहिरीच्या वर एवढा पाणी आहे.
काय म्हणता?
काय म्हणता?
आता कमी झालं पाणी आता या अर्धा तासात.
हा मगाशी मी तुमका सांगितलं ना सुरुवातीक की पाणी हा एवढा का वरती चढलाय, खळात वगैरे आलाय, तर समुद्रात आहेत ना भरती सुद्धा लागलेली आहे. तर भरती लागली आहे त्याच्यामुळे पाणी आहेत ना खाली पटापट जात नाही आहे.
होय
तर आणि वरना परत पावसाचा परत पाणी, तर त्यामुळे ह्यो आता हौर पण मोठो आलेलो आहे, असं झालेलं. आता आपण सिद्धूच्या सासरवाडी जाऊया, एरिया बघून येऊया.
कोळीत पाणी अडवलं जातं.
सिद्धू तपासणी सर्वे करून येत आहे काय बाबा सासरवाडी काय झाला नाही ना. आमची वाडी तर क्लिअर दिसत आहे, काय एवढं प्रॉब्लेम नाही आहे.
हे
हा
मोबाईलवर टाकून दे
उभ्याच्या खाण्यात पाणी
होय होय.
आणि हे माझा कला का बाजाराचा पुन्हा गेला.
म्हणजे भाजळ करायच्या.
<laughs> वादळ पण राहिले लोकांचे अवकाळी पावसामुळे.
पावसाच्या पूर्वी.
पाणी अडवला ना.
या पब्लिक सगळा थांबलेला आहे,
पाणी बघा.
तर आता माका दाखवू लागणार मग व्यापारी आहे ना म्हणजे.
चांगला
भरपूर पाणी आहे.
नाही नाही, सिद्धू चांगलं पाणी आहे.
सिद्धू
चला जाळे चला जाळे चला थोडं माका हात द्यावा.
<laughs> हय होडी टाकूक लागणारशी वाटता.
होडी नाही होय.
<laughs> चल पुढे.
हात का
या रिस्की आहे,
हा ब हय ना हो हय ना काय झोत लागलो तो.
कायला बेकार आहे. सिद्धूक जायचं आहे लेकीसाठी दूध आणू गाईचा.
आता पाणी कमी झालंय.
करंट आहे काय?
करंट बघ यार.
नाही तुका काय आहे रेड्या, हे का काय
पुढे फक्त जरा
गरज नाही काय जाऊ कसं
होय? वावलाव तर गेला सिद्धू. अरे अबो घरात घुसलं पाणी.
मग सांगते काय.
आणि आता सिद्धू जरा म्हणजे मागतो 20-25 मिनिटं पाऊस कमी झालाय म्हणून.
होय होय.
सावकाश हा सिद्धू, बेकार बेकार आहे या पाण्यात. कसं करंट आहे खालच्या साईडला तुम्ही बघू शकता. खाली गेलाव की गेलाव. सिद्धू लगेच टाकू नको पाऊल. पाऊल आहेत ना मित्र हो, अशा पाण्यात ना जास्त मोठी मोठी टाकायची नाही, जवळ जवळ टाकायचे. तुम्ही येता वाय,
ये हय हय माझ्या पाठी.
जवळ जवळ पाऊल टाक. हा इकडनं फास्ट कोणी.
काय हा
हा रे इकडे मित्र आहेत ना, पाणी खाली खड्डो पडलो आहे. ह्या साईडला.
ए हो हय रस्तो वर आहे का? हो.
हा पण तो बाबा इकडे रस्तो वर आहे, सावकाश ये.
सावकाश सावकाश.
त्याचा जो झोत लागलो ना
ए आकाश
ए पुढे जाऊ नको,
मस्करी नको करू.
तेंका नको येऊ म्हणा, त्यांना नको येऊ म्हणा.
ए बाबू नको येऊ, बाबू येऊ नको.
बदले नाही का दगडी बघ किती काढल्या
बाबा पुन्हा राहू नको.
पुलावर राहायचा पण रिस्की आहे. म्हणजे चल मागे.
म्हणजे
अडगो पडल्या नाही हो.
हो
काय हौर आहे बघा किती मोठं तो.
खालतो तो पाण्यातलो
अरे होय होय गडगो होतो ना.
मग
होय
खय
अरे होय खमखमत होता या
असो
अरे होय फोडला ना तो गडगो,
पुरा.
मग
ह्याच्या लेवलचाच होतो ना गडगो.
मग ह्या बघ ना पाणी येत ह्या पडात
या पाण्याचे कमी झालं म्हणून आता पाणी
हो बघा मित्र, ह्याच्या लेवलचा ना गडगो होतो, तो गडगो पण फोडल्यान.
बघा. हवा आकडे भावा आमरेकडे येत्या पटकन.
अरे हो बा आलो आई इथं.
ह्या बघा गल्लीत
अरे आम्ही तुका खाली शोधू आला होता, खाली भेटलो असतो काही ना येता येता.
हे दातांच्या गल्लीत परियो झालो आहे. काय ना आलं
अरे आलं काही ना पण काही ना वा योग झाला काय उतारो झालो खाली खायचे काय नारळ.
भेटलीस का मग आराम
पाणी केवढा आहे थंय? कमरे एवढा पाणी आहे काय?
नाही एवढा.
आमका वाटलं मित्र गडगो गेलो की काय.
नाही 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 नाही.
सांगता येत नाही, एखादं गेला पण काही कमी येत होती.
काय एवढं पाणी येतं कधी?
ना हे यंदा.
येणार ना.
यंदा पहिलोच ना बंडू का तुमच्या आठवणीत?
पहिला. हो हो, मगाशी त्या लेवलला पाणी होतं.
बाप रे.
त्यांच्या घरात जाऊन आलं पाणी.
हो, तर फक्त त्या लेवलला होतं पाणी.
ए सावकाश,
फोर व्हीलर घेऊन येतो जाई ना.
कोण सगळा
खाली काय झालं
काढल्या
डांबर पण काढले. चला इकडे राहण्यात काय अर्थ नाही आहे, पलीकडे जाऊया. खड्डो आहे ना इथे?
साधारण आहे, साधारण आहे.
हा ए आकाश पाय उठवू नको. हा हा बघा इकडे, इकडनं जरा रिस्की आहे.
तृप्तीकडे येत आहे.
हे बघा पाय आहेत ना, मोठी मोठी पावलं टाकायची नाही.
वाढताय बघ आणि तो मारला
हा बघा
एवढं काय आहे मोठं अर्जंट?
हे काय आपले नाही पाहिजे.
फोन घराशी राहिलो आहे तो.
का त्याच्यात तुका बोलतो होतो.
काय व्हिडिओ चालू आहे का?
हा, पाऊस झाला, मग पाणी काय येत आज जोरात?
वाहवत वाहवत कोणाक तरी ह्या करूक लागत.
नाही, हायवेच्या इथून पाणी जात आता
24 तास झाले, 24 तास आधी
48 ना.
हायवेवरून. मग आता मी शूटिंग केलं, दाखवतो तुमका.
नाही, 24 तास कलपासून झाले.
24 तास.
हो, कलपासून झाले 24 तास ना सुनील.
आता मला आडच पाऊस पडणार होता.
किती दिवस?
अजून 2 दिवस
अजून 2 दिवस.
तू चाललं का रिक्षा घेऊन पण?
मी शूटिंग केले, दाखवतो.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.